आपण होतो श्रीराम कथेची प्रस्तावना बघत. गोस्वामी संत तुलसीदास महाराजांनी रात्रीला ग्रंथ ठेवलेला आहे. सकाळी लॉक उघडला गेला आणि पुजारी पाहतात तर खाली असणारा ग्रंथ वर येऊन होता. म्हणजेच ग्रंथ देवाला मान्य आहे. आणि त्या दिवसापासूनही श्रीराम कथा तुम्हा आम्हापर्यंत पोचायला लागली. म्हणजेच रामकथा गोस्वामी संत तुलसीदास महाराजांनी लिहिली आणि हनुमान चालीसा सुद्धा तुलसीदासजी महाराजांनी. पण कुणाला संकल्पना माहिती आहे का हो, ही हनुमान चालीसा केव्हा लिहिली गेली, काय प्रसंग होता त्यावेळेला, कुठे लिहिली गेली गेली असेल हनुमान चालीसा? मंदिरात बसून आठवलं किंवा मिळाला वेळ तर सांगन एक दिवस. हनुमान चालीसाची निर्मिती जेलमध्ये झाली आहे दादा, कारागृहामध्ये. कारागृहामध्ये हनुमान चालीसाची निर्मिती झालेली आहे आणि लिहिणारे तुलसीदासजीच आहेत. ही कथा आपण एखाद दिवस पाहू, पण आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आहे आणि आज शिवचरित्र सांगणं महत्वाचं आहे. म्हणून शिवचरित्र सांगून श्रीराम कथारूपी गृहामध्ये आपण प्रवेश करणार आहे. ऐका, सकाळी आपण पाहिलं की भरद्वाज ऋषी प्रयाग क्षेत्रामध्ये आहेत. या प्रयाग क्षेत्रामध्ये अनेक संतांची कुटी आहे, आश्रम आहेत. त्या आश्रमामध्ये भरद्वाज ऋषी बसलेले आहेत. भरद्वाज ऋषी श्रीराम प्रभूचे लई गोड भक्त आहे. श्रीराम कथा खूप आवडत असते यांना. श्रीराम चरित्राची माहिती सांगताना भरद्वाज ऋषी प्रस्तावना करतात की बाबा रे, श्रीराम कथा ही हंसा पक्षाप्रमाणे आहे, चकोर पक्षाप्रमाणे आहे. कारण ऐका, तुम्हा आम्हाला जर नदीत आंघोळ करायची असेल, तुम्हा आम्हाला नदीत आंघोळ करायची असेल तर आपल्याला नदीपर्यंत जावं लागतं. श्री रामचरित मानस म्हणजे मानस सरोवराची उपमा. तुम्हा आम्हाला नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी जावं लागेल, पण पाणी जर जास्त असेल आणि पाय जर घसरला तर त्या डोहामधून परत येऊ का आपण? येऊ? गंगेमध्ये समर्पयामी आणि चौदा दिवसानंतर लाडू, वड्याचा पाणी. अरे समुद्रात तुम्ही मानस सरोवरामध्ये जर आंघोळीला गेला तर बुडून मरण्याची भीती आहे. या रामकथेमध्ये येऊन आंघोळ करा, जेवढे खोल झाल तेवढा तुमचा बेडा पार आहे.
ही रामकथेची महिमा आहे. समुद्रापर्यंत तुम्हाला मला जावं लागेल. ही रामकथा तुमच्या गावात आली. ही श्रीराम कथा तुमच्या गावात आली. किती मोठं दुर्दैव आहे साहेब, एक जर विचार केला आपण तर आपल्या घरातले देवी देवता, आपल्या घरातला ग्रंथ चौकात येऊन बसतो आणि घरातून लोकांना चौकात येऊन बसावं लागतं ऐकण्यासाठी. काय दुर्दैव आहे का? देवारा आमचा पवित्र राहिला नाही, देवघर आमचं पवित्र राहिलं नाही, म्हणून इथं येऊन बसावं लागतं. मी एक गोष्ट विचारतो तुम्हाला, ज्यांना वाटते त्यांनी हात वर करा. जेवढं समाधान तुम्हाला या मंडपात मिळते दोन तासामध्ये, तेवढं समाधान आणि शांत मन कोणाकोणाच्या घरात वाटते त्यांनी हात वर करा. शब्द कळले असतील तर बघा. जेवढं समाधान आणि मनाला प्रसन्नता या दोन तासामध्ये तुम्हाला इथं मिळते, एवढीच प्रसन्नता आणि एवढंच समाधान ज्यांच्या ज्यांच्या घरी भेटत असेल त्यांनी हात जरा वर करा. एक हात वर झाला बा तिकडे. मला वाटतं ते घर नाही, तुमचं मंदिर आहे. ते घर नाही, तुमचं मंदिर आहे. आणि ही रामकथेची ताकद आहे की या ठिकाणी आपण येऊन बसलोय. चला पुढे. भरद्वाज ऋषीच्या आश्रमामध्ये याज्ञवल्क्यजी येतात. या कथेचे चार संवाद आहेत दादा. किती? चार संवाद. तुमच्याकडे पाणी अडवायचं असेल तर एक नदी आहे, दुसरा समुद्र आहे, आणि तुमच्याकडे ते छोटे छोटे असतात त्यांना काय म्हणतात? कपडे बिपडे धुण्यासाठी जाता येते? तळा. तळ्यात का मळ्यात? म्हणजे कळलं तुम्हाला. तळा. तळ्याच्या चार बाजूला पाणी असतं ना, मधात मातीची पारस असते ना. हा गड्डा. मधामध्ये पाणी असते, चार बाजूला भिंती असतात, त्याला तळ्याची पार म्हटली जाते. बरोबर आहे. ज्याप्रमाणे तळ्याला चार घाट असतात, या श्रीराम कथेमध्ये सुद्धा चार संवाद आहे. पहिला संवाद आहे शिव पार्वती संवाद. सर्वात प्रथम ही कथा शिवजीनं पार्वतीला सांगितली. सर्वात पहिली श्रीराम कथा शिवजींनी सांगावं आणि पार्वतीनं ऐकावं. दुसरा संवाद आहे याज्ञवल्क्य महाराज आणि भरद्वाजजी महाराज. तिसरा संवाद आहे काकभुशुंडी आणि गरुडजी महाराज. आणि चौथा संवाद आहे तुलसीदासजी आणि संत.